मुलांच्या दातांची काळजी कशी घ्यायची हा प्रश्न अनेकांना पडतो. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपण अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स म्हणजेच ए पीने दिलेल्या अगदी नव्या मार्गदर्शक तत्वांबद्दल जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मुलांचा हसू नेहमी निरोगी राहील. चला सुरुवात करूया एका आकड्याने. हा आकडा पाहून कदाचित धक्का बसेल, पण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ही समस्या किती मोठी आहे. तर हा जो पंचेचाळीस टक्के आकडा आहे त्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की अमेरिकेत जवळजवळ निम्म्या मुलांना एकोणीस वर्षांचे होईपर्यंत दात किडण्याचा अनुभव येतो. खरं तर हा फक्त एक आकडा नाही, तर हे एक वास्तव आहे जे अनेक कुटुंबांना भेडसावतं आणि म्हणूनच याला लहान मुलांमधील एक सामान्य पण गंभीर आजार मानलं जातं. आता डॉक्टर किंवा तज्ज्ञ अनेकदा डेंटल कॅरीज हा शब्द वापरतात. ऐकायला थोडा अवघड वाटतो नाही का? पण त्याचा सरळ अर्थ आहे दात किडणे. तर पुढच्या वेळेस हा शब्द ऐकला की गोंधळून जायचं कारण नाही, ते आपल्या दातांच्या किडण्याबद्दलच बोलत असतात. ठीक आहे, तर मग हा प्रश्न येतो की लहान मुलांचे दात नेमके का किडतात, यामागे कोणती कारणं आहेत? चला एपीच्या अहवालानुसार काही महत्त्वाचे धोक्याचे घटक कोणते आहेत ते पाहूया. हे जे धोक्याचे घटक आहेत ना, ते खूप इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे बघा, जास्त साखर खाणं, सारखं काहीतरी खात राहणं किंवा डेंटल होम नसणं. डेंटल होम म्हणजे काय, तर एकाच डेंटिस्टकडे नियमितपणे तपासणीसाठी जाणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर पालकांना किंवा भावंडांना दात किडण्याची समस्या असेल तर मुलांनाही त्याचा धोका वाढतो. हे सगळे घटक एकमेकांशी जोडलेले आहेत. घाबरून जाण्याचं काहीच कारण नाहीये. चांगली बातमी ही आहे की यावर उपाय आहेत आणि त्यासाठी काही खूप मोठं करण्याची गरज नाहीये. घरातल्या घरात काही सोप्या आणि नियमित सवयी लावून घेतल्या तरी खूप मोठा फरक पडू शकतो. यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे जेवणाच्या वेळेव्यतिरिक्त मुलांना फक्त पाणी द्या.
आणि
कोणताही ज्यूस किंवा गोड पेय नको आणि शक्यतो नळाचं पाणी, कारण त्यात अनेकदा फ्लोराईड असतं. फ्लोराईड म्हणजे दातांसाठी जणू काही एक सुपरहिरोच, जो किडीपासून त्यांचं संरक्षण करतो.
आता ज्यूसचं म्हणाल तर हा तक्ता बघा. एएपीनं वयानुसार ज्यूस किती द्यावा याबद्दल स्पष्ट सूचना दिल्या आहेत आणि हे आकडे पाहून खरंच आश्चर्य वाटेल. एक वर्षापेक्षा कमी वयाच्या बाळांना तर ज्यूस अजिबात द्यायचा नाहीये आणि जसजसं वय वाढतं तसं प्रमाण खूपच कमी ठेवायचं आहे. म्हणजे एक ते तीन वर्षांच्या मुलांसाठी दिवसाला जास्तीत जास्त चार औंस, जे म्हणजे अर्ध्या कपापेक्षाही कमी.
आणखी एक खूप खूप महत्त्वाचा नियम, मुलांना, विशेषतः लहान बाळांना दुधाची किंवा ज्यूसची बाटली देऊन कधीच झोपू नये.
असं का? कारण झोपेत असताना बाटलीतलं गोड दूध किंवा ज्यूस दातांवर तसंच राहतं आणि मग किडीला वाढायला आयतच आमंत्रण मिळतं.
ब्रशिंगबद्दल आता बोल, किती टूथपेस्ट घ्यायची हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तीन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी फक्त तांदळाच्या दाण्याएवढी टूथपेस्ट पुरेशी आहे आणि तीन वर्षांपुढच्या मुलांसाठी वाटाण्याच्या आकाराची. आणि हो, आणखी एक गोष्ट, मुलं स्वतः ब्रश करायला लागली तरी साधारण दहा वर्षांची होईपर्यंत ते व्यवस्थित ब्रश करत आहेत की नाही यावर लक्ष ठेवणं आणि त्यांना मदत करणं गरजेचं आहे.
आपण फ्लोराईडबद्दल बोललो, तर घरात ब्रश करण्याव्यतिरिक्तही फ्लोराईड खूप महत्वाची भूमिका बजावतं. पण फ्लोराईड असं नेमकं काय करतं की ते दातांसाठी इतकं फायदेशीर ठरतं? चला पाहूया.
फ्लोराईड आपल्याला मिळतं कुठून? तर एक महत्त्वाचा स्रोत आहे नळाचं पाणी. अनेक ठिकाणी सार्वजनिक पाणीपुरवठ्यात योग्य प्रमाणात फ्लोराईड मिसळलेलं असतं. याउलट बहुतेक बाटलीबंद पाण्यामध्ये तेवढं फ्लोराईड नसतं. त्यामुळे जर घरात फक्त बाटलीबंद पाणीच वापरलं जात असेल तर दातांच्या डॉक्टरांशी बोलून फ्लोराईड सप्लिमेंट्सची गरज आहे का हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं.
घरच्या उपायांसोबतच व्यावसायिक मदतही तितकीच गरजेची आहे. बालरोगतज्ज्ञ किंवा डेंटिस्ट वर्षातून दोन ते चार वेळा फ्लोराईड वॉर्निश लावू शकतात, जे दातांना एक प्रकारे सुरक्षा कवच देतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक मुलासाठी एक डेंटल होम असलं पाहिजे. म्हणजे काय, तर मुलाच्या पहिल्या वाढदिवसापर्यंत त्याला डेंटिस्टकडे घेऊन जायला सुरुवात केली पाहिजे. डेंटल होम म्हणजे फक्त एकदाच जाऊन येणं नाही, तर एकाच डॉक्टरसोबत एक नातं तयार होतं, जे मुलाच्या दातांच्या आरोग्यावर सुरुवातीपासून लक्ष ठेवतात.
तर या सगळ्या माहितीचा एक पालक म्हणून आपल्यासाठी काय अर्थ आहे? आपली भूमिका यात काय आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं स्वतःचं तोंडाचं आरोग्य. हो, कारण मुलं बघून शिकतात. जेव्हा ते पाहतात की आपण नियमित ब्रश करतो, फ्लॉस करतो, आपल्या दातांची काळजी घेतो, तेव्हा ते आपोआपच त्या चांगल्या सवयी उचलतात. आपणच त्यांचे पहिले आदर्श असतो. या अहवालाचे जे मुख्य लेखक आहेत, डॉक्टर डेव्हिड क्रोल, त्यांचं एक वाक्य खूप छान आहे. ते म्हणतात, दात किडण्याला प्रतिबंध करणे हा नेहमीच सर्वोत्तम मार्ग आहे. आणि मला वाटतं टूथ फेरीसुद्धा याला सहमत असेल. किती खरं आहे नाही का? नंतर उपचार करण्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली कधीही चांगली.
तर आपण इतकं सगळं पाहिलं, या सगळ्या चर्चेचा सार काय? सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट कोणती आहे जी आपण लक्षात ठेवली पाहिजे? आणि ती गोष्ट म्हणजे प्रतिबंध, प्रिव्हेन्शन. दात किडण्यापासून बचाव करणं हेच सर्वात महत्त्वाचं आहे. आज लावलेल्या लहान लहान पण नियमित सवयीच मुलांच्या आयुष्यभराच्या सुंदर आणि निरोगी हास्याचा पाळा घालतात. त्यामुळे सक्रिय राहून ही पावलं उचलणं हीच मुलांच्या दातांच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे.